आपले चांगले संबंध आहे, बाबाजी आहे. राहुल दादाला आता स्वप्न पडते मला जिल्हा परिषदला जायला लढायचं, त्यांच्याकडे जरा माल आहे, त्यांचाही वापर करा. त्यांनाही त्या संधी देत असताना सगळ्या गोष्टीच त्या ठिकाणी पाण्याचा विषय त्यांच्या डोक्यामध्ये घुमतोय. म्हणजे आता तीन भाऊ, तीन जण वकील आहेत, वडील वकील आणि दोन्ही भाऊ वकील, खर्चच नाही. आता एवढ्या निवडणुकीला एकदा तुम्ही जरा आशीर्वाद ठेवा सगळे त्या बाबांना. आता सांगा, हे बाबा बसले आता मोबाईल ठेवा खाली बाजूला, हे आमचे बाबाजी आहे. ही सगळी मंडळी गमतीचा भाग सोडून द्या, पण हे सगळं करत असताना या भागाचा विकास बाबाजी बाबाजी काळे तुम्ही या गावाला पाणी मिळवून द्या. कारण जसं तुम्ही आपण वाकळवाडीला आलात त्यावेळेस तुम्ही आमदार नव्हता, पण तुम्ही तिथे पैसे दिले, मी दिले, तुम्ही दिले. त्यावेळेस त्या गाठात मी म्हटलं होतं, कारण आमचे दाजी आमदार होते, पण त्यावेळेस मी आपलं सहज म्हणलो होतो बाबाजी आमदार होते का काय माहिती, पण झाले आमदार. शेवट माझ्यामुळे म्हणून नाही, पण शेवट कुठेतरी आशीर्वाद असावा लागतो, म्हणून बाबाजी त्या ठिकाणी आमदार झाले. आणि आज खरोखर समाधान वाटतंय की विकास कराळेंच्या पाठीमागं एक स्त्री एवढी भक्कम असू शकते, ज्या स्त्रीने कधी आयुष्यामध्ये स्वतःचं हित कधी पाहिलं नाही. मी कशी राहणार, मी कशी दिसणार, मी काय केलं पाहिजे, याच्यापेक्षा माझी मुलं घडली पाहिजे, हा जो त्या ठिकाणी त्यांचा विश्वास होता ना, आज वहिनीच्या विश्वासाचं प्रतीक आज शुभम तू जे आहे. कुणी कितीही गांजा केल्या आणि कुणी कितीही काही म्हणलं तर हे श्रेय फक्त आणि फक्त वहिनींचं श्रेय आहे. पूनमनी कदाचित पगार झाल्यावर दिला असेल, पण पूनमला सुद्धा पगाराच्या योग्यतेची वहिनीने केलं. आमची पूजा असेल किंवा बाकी सगळी मंडळी असेल, साहेबाला सुद्धा एवढं फिरणं एवढं सोपं नाही. राज्यकर्त्याच्या बायका एवढ्या सोप्या नसतात. साहेब चोवीस तास बाहेर असायचे, जुन्नरला गेले तरी साहेब आहे, तिकडे दौंडला गेले तरी आहे, इंदापूरला गेले तरी आहे. एवढं सोपं नसतं. त्याला बायको भक्कम लागते तेव्हा घर चालतं, नाही तर कितीतरी पुढे घर
फिरवायला तुम्हीच होते. तुम्ही फिरवायला तुम्हीच होते.
नाही. त्यांनी मला फिरवलं, कारण ह्या सगळ्या गोष्टीचं आपण जवळून पाहिलं तर खरोखर वहिनींचा त्याग हा कुणी त्या ठिकाणी नाकारू शकणार नाही. आणि म्हणून कराळे साहेबांचे असणारे संबंध, कराळे साहेबांनी पेरलेलं सर्व लोकांच्या मध्ये प्रेम हे आज या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळत आहे. बोलण्यासारखं खूप आहे, मला तर काय बोलायला अडचण नाही, पण मला सुद्धा राजकारणामध्ये आणणारा माणूस म्हणजे विकास कराळे आहे. मला राजकारणाचा कुठला गंध नव्हता. मी बाबाजी इतक्या कुस्त्या करायचो, अख्खा महाराष्ट्रावर कुस्त्या करायचो करायचो पण विकास कराळेमध्ये भेटले आणि चासकामांचं काम चाललं होतं, तर मला असेच भेटले. आमचे दाजी होते वरती नाईक रे, बाळासाहेब नाईक रे. नाईक रेकडे आम्ही गेलो आणि तिथून पुढे कराळे साहेबांनी सांगितलं, आता तू रंगीत कपडे काढ टाक आणि जरा पांढरी कपडे घाल. मी बाबाजी खरंच पांढरी कपडे घातले, जिल्हा परिषद निवडून आलो. काही कारण नाही, काय मला कधी भाषणही येत नव्हतं. भाषण शिकवणारे विकास कराळे बापूसाहेब, ते त्याच्यानंतर विकास कराळे. हे ज्या मंडळींनी प्रेम केलं ना, हे प्रेम कधी त्या ठिकाणी वाया जाणार नाही. बाबाजी सारखा माणूस तुम्ही तालुक्याचा आमदार केला. बाबाजी या तालुक्यामध्ये तुम्हाला पहिलं काय काम करायचं असेल तर चाळीस गावचा पाण्याचा प्रश्न तुम्ही सोडवा, आयुष्यभर लोक तुमच्या पाठीमागे राहतील. हे बाबा राक्षेच्या संबंधीने सांगतो.
बाबा राक्षेच्या साक्षीने सांगतो, म्हणजे पुढे अडचण येणार नाही. दोन बाबा असले म्हणजे अडचण येत नाही. म्हणून आपण हे सगळं काम करत असताना लोकांचे अश्रू पुसण्याचं काम आपण तर करतच आलाय. कारण पुढं दिसतंय की मला माहित नाही, पण बाबाजींच्या वाढदिवसाला मी गेलो होतो, त्यांचं मी घर पाहिलं, घर एवढं मोठं होतं, म्हणलं बाबाजी नुसतं घर बांधून चालणार नाही, घराच्या योग्यतेचा गडी मोठा झाला पाहिजे. बघा सुदैवाने जायला बोलाची आणि फुलाची भेट झाली आणि बाबाजी आमदार झाले. हा जो योगायोग लागतो कुणीतरी त्या ठिकाणी त्याचं कारण तुम्ही झालात आणि बाबाजी आमदार झाले. बाबाजी आमच्या खरं तर आमच्या बाबाजीला खूप पहिल्यापासून इच्छा होती, बाबाजी म्हणजे आमचे राक्षे, पण ते तुम्ही बरोबर बाबाजीच झाले, पण ते बाबाजी राहिले आणि हे बाबाजी झाले, कुणी काय ना पण बाबाजी झाले हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून आज या प्रसंगी आपण आलात. प्रतीक्षा, मी तुला मनापासून शुभेच्छा देतो, कारण तू यशाची प्रतीक्षा करत होते, तुला यश मिळालं. तुझा त्याग फार मोठा आहे तुझ्या गावचा, नाही तुळापूरचा. तुळापूरच्या त्यागावरती आता सातशे आठशे कोटी रुपये सहज पिक्चर काढला तरी एकाने एका बोलले. त्याच्यामुळे तुळापूरचा त्याग ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी क्रांती त्यांनी सांगितलं, पण ज्याची नखं उपटली, ज्याची जीभ छाटली गेली, धर्मासाठी सगळं केलं, पण एक पाऊल सुद्धा त्या ठिकाणी मागे हटलं नाही. त्या मातीतली आपली प्रतीक्षा आहे, त्या मातीतली प्रतीक्षेने त्या ठिकाणी यश संपादन केलंय, त्याचा सार्थ अभिमान आपल्यासारखा आहे. बाकीचा शुभम असेल, त्या ठिकाणी सागर असेल, अक्षय असेल, त्या सगळ्यांनी यश संपादन केलेलं आहे. कारण इथं तुम्ही आता पुढे गेल्याच्या नंतर तुम्ही कुठलाही न्याय देताना तुम्हाला तुम्ही काय पाहणार, तर तुम्ही तुमचा केस लॉ पाहणार, तुम्ही काय पाहणार तर तुम्ही एव्हिडन्स पाहणार. पण एक लक्षात ठेवा, एव्हिडन्स पाहत असताना तुम्ही तुमच्या आई वडिलांच्या पाहतो, सगळ्यात मोठा पुरावा आहे. आणि केस लॉ पाहायचा असेल ते सुद्धा आई बाप पहा आणि भाऊ बहीण पहा, ह्याच्या पलीकडचा केस लॉ आणि एव्हिडन्स असू शकत नाही, कारण त्याचं कारण तुम्ही जज झालात. नाही ते केस लॉ आणि तुमच्याकडे जर एव्हिडन्स नसता तर तुम्ही जज झाला नसता. त्याच्यामुळे विनोद, अक्षय, अक्षता, आमची प्रतीक्षा आणि सागर, तुम्ही सगळ्या मंडळी शुभम लक्षात ठेवा की आयुष्यामध्ये आपल्याला न्याय देण्याची भूमिका करत असताना त्याच्याबद्दल मला सांगायची गरज नाही, तुम्हाला सगळे ग्राउंड्स पुढे आल्याच्या नंतर तुम्ही सांगणार की हा काय आहे, त्याच्यामुळे तो फार वेगळा विषय आहे. तुम्ही त्याच्यामध्ये नक्कीच तुमच्या कुटुंबाचा आणि सामाजिक समतोल राखून त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम आपण केलं पाहिजे. जसं चंद्रचूडांचा शहाबानू हा खटला जगभर गाजला, देशभर गाजला, कुठल्याही त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका आली तर शहाबानू खटल्याचा त्या ठिकाणी संदर्भ दिला जातो आणि त्याच्यानंतर न्याय दिला जातो. असा केसला असावा लागतो. तुमच्या आई वडील आणि तुमच्या गावाने केलेलं प्रेम हा तुमचा केसला तुम्ही कधी विसरू नका. तुम्हाला कधीच कुठल्या एव्हिडन्सची गरज पडणार नाही, कारण हे जपलं तर तुम्ही समाजाची नाती जपल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास माझ्यासारख्याला वाटतो. आणि म्हणून आज उशीर झाला, आता बाबाजी आलेत म्हणून मी घरमध्ये बोललो. बाबाजी काळे त्या ठिकाणी, बाबाजी राक्षे इथं आहे, ते पण बोलणार आहे. सुभाषराव मग तिकडे देवदत्त निकमचा साखरपुडा करून इथं आले. मी त्यांना म्हणलं लवकर ये बाबा, तू लवकर आला तर जमेल. म्हणला मी येणार, तू काळजी करू नको, तू बोलून जा, मी बरोबर पोहोचतो. कारण त्याला पहिल्यापासून या गावच्या आखाड्याची माहिती होती. तो काय करायचा, चार लोकांना पत्र लिहायचं गावच्या कारभाऱ्यांना, आमच्या कुस्त्या लागून गेला की त्याची कुस्ती लागायची आणि तो इथून पैसे घेऊन जायचा. असं सुभाष म्हणजे गावाचं प्रेम असायचं. सुभाषराव बरोबर आहे ना? का चुकीचं आहे? सुभाषराव सांगते, सुभाषरावला काय दिवाळीचं पत्र द्यायचं की सुभाषराव आखाड्यात म्हणलं उमापाचं पोरगं आलं का, आम्ही चांगले पहिलवान असून आम्हाला कधी नीट पैसे मिळाले नाही, पण पत्री पहिलवान असणारा माणूस पण पैसे मात्र कमवून गेला. पण आमच्यावरती आधार आणि आमचा आधारवड होता, आम्हाला सुद्धा तालमीमध्ये त्यांनी नेलं. म्हणून आपल्या आईवडिलांचं स्मरण, प्रतीक्षा, शुभम, अक्षय आणि सागर, तुम्ही कितीही मोठे व्हा, कितीही मोठे व्हा, कितीही उंच वडा, कितीही उंच जा, पण आपल्या आईवडिलांचं.